श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जे आहे ते दररोज हजारो साईभक्त या ठिकाणी येत असतात. त्यामध्ये अतिमहत्त्वाचे व्यक्ती, महत्त्वाचे व्यक्ती, शिफारसधारक साईभक्त, त्याचप्रमाणे जनरल दर्शन लाईनमधून येणारे साईभक्त असतात. VIP व्यक्ती असतील, शिफारसधारक व्यक्ती असतील, त्यांची दर्शन जे आहे ते दिवसभर चालू राहतं आणि त्यांचं दर्शन करताना जी जनरल दर्शन लाईन जी आहे, ज्यामध्ये 2 तास 3 तास वेटिंग करून साईभक्त दर्शनासाठी आलेला असतो, त्यांची दर्शन लाईन थांबावं लागते, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब होतो. हा त्यांचा डिस्टर्ब टाळण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांचं दर्शन सुरळीतपणे व्हावं, त्याचप्रमाणे जे VIP आहेत त्यांचं बी दर्शन जे आहे ते सुरळीतपणे व्हावं म्हणून साईबाबा संस्थांनी जे आहे तो ब्रेक दर्शनची सुविधा जी आहे ती सुरू केलेली आहे. त्यामध्ये सकाळी 9 ते 10, दुपारी 2:30 ते 3:30 आणि रात्री 8 ते 8:30 या कालावधीमध्ये VIP धारक, VIP आणि जे रिकमेंडेशन लिहून शिफारसपत्र घेऊन आलेले आहेत त्यांच्यासाठी जी दर्शन व्यवस्था सुरू केलेली आहे. जनरल दर्शन लाईन, त्याचप्रमाणे पेड पास घेऊन जे दर्शन घेतात ती दर्शन लाईन जी आहे ती पूर्वीप्रमाणेच चालू राहणार आहे. यामुळे जे आहे ते हे ब्रेक दर्शन सुरू केल्यामुळे जे आहे ते श्री साईबाबा संस्थानावरचा जो प्रोटोकॉलचा जो अतिरिक्त ताण जो आहे तो कमी होईल. सोबतच जी तालुकास्तरीय यंत्रणा जी आहे, महसूल विभाग असेल, पोलीसची यंत्रणा असेल, चीफ ऑफिसर असेल, शासनाचे वेगवेगळे विभाग जे या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांचा बी जो ताण जो आहे तो कमी होणार आहे आणि सर्वांसाठी सुरळीत आहे, म्हणजे सर्वांचं दर्शन सुरळीत होण्यासाठी हा निर्णय जो आहे तो साईबाबा संस्थांनी घेतलेला आहे. सोबतच जे आहे ते पूर्वी जे VVIP असतील, डोनर्स असतील, त्यांना या ब्रेक दर्शन.